विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून प्रगती करावी आणि आपल्या शाळेचे तसेच आई वडिलांचे नाव मोठे करावे, असे प्रतिपादन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी प्रभाग वीस मधील शाळांच्या मध्ये आयोजित करण्यात आलेल्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमावेळी केले. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली शैक्षणिक उपक्रम राबवून गरजू विद्यार्थ्यांची मदत करण्यात येते. त्यानुसार मंडळाच्या वतीने रायगड जिल्हा परिषदेच्या काळुंद्रे, भिंगारी आणि तक्का या शाळांमध्ये वह्यांच्या वाटपाचे कार्यक्रम तसेच पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माजी नगरसेवक सुनील बहिरा यांच्या वतीने रायटिंग पॅड वाटपाचा कार्यक्रम शुक्रवारी आयोजित करण्यात आला होता. यावेळी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या आणि रायटिंग पॅड वाटप करण्यात आले. या कार्यक्रमावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, माजी नगरसेवक अजय बहिरा, सुनील बहिरा, गणेश कडू, तेजस कानपिळे, प्रभाकर बहिरा, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, रघुनाथ बहिरा, महेश राऊळ, शक्ती केंद्र प्रमुख बाळाराम चिखलेकर, बूथ अध्यक्ष सचिन चिखलेकर, विशाल म्हस्कर, वसंत घरत, भाऊ म्हस्कर, मेघराज घरत, राजमुकारी मीना, प्रवीण घरत, परेश चिखलेकर, किशोर म्हस्कर, विकास म्हस्कर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आपण या वह्यांचं वाटप दरवर्षी सर्व तालुक्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना करत असतो. या वह्यांच्या माध्यमातून आपण चांगला अभ्यास करायला पाहिजे, आपलं अक्षर सुधारायला पाहिजे. आपण रोज एक तरी कमीत कमी सुविचार आपण त्या वहीमध्ये एवढ्या वह्या देणार आहोत, त्याच्यामध्ये एखादा सुविचार, एखादा निबंध जर आपण नेहमी लिहायला सुरुवात केली तर आपलं अक्षर सुंदर आणि चांगलं होईल. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, वाचनाबरोबर पुस्तकांचा अभ्यास करतो, सर्व करतो, त्याच्याबरोबर आपल्या अक्षरावर सुद्धा आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण लहान आहात तरी चांगला अभ्यास करायला आपण सुरुवात केली पाहिजे, कारण ते स्पर्धेचं युग आहे. या युगामध्ये शिक्षणाला फार महत्त्व आहे. शिक्षणामध्ये एवढी स्पर्धा चालू आहे की फार स्पर्धा चालू आहे. कोणाला नव्वद टक्के मिळतात, पंच्याण्णव टक्के मिळतात, नव्याण्णव टक्के मिळतात, पंच्याऐंशी. आता जर अकरावीची ॲडमिशन तुम्ही बघत असाल तर पहिली लिस्ट नव्वदला बंद झाली. म्हणजे पहिला जो विद्यार्थी शेवटचा आला तो नव्वद टक्केला त्याला मिळाला ॲडमिशन, पुढचे एक्क्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव यांना मिळाला. तर अशा प्रकारची स्पर्धा या शिक्षण क्षेत्रामध्ये चाललेली आहे. म्हणून आपण आतापासून चांगला अभ्यास करायला पाहिजे. आपल्याला आता शिक्षणाशिवाय कुठला पर्याय नाही. आणि म्हणून रामशेठ ठाकूर साहेब सुरुवातीला गरिबीमध्ये शिकले, परंतु आपली ही सर्वसामान्यांची मुलं, गो गोरगरिबांची मुलं ही अशा पद्धतीनं त्या मार्गाने जाऊ नये म्हणून आपल्याकडे जो काय पैसा आहे त्या पैशातनं गोरगरिबाला आणि गरजूंना ते नेहमी मदत करत असतात. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपण या वह्यांच्या माध्यमातून चांगला अभ्यास करा.